या बातमीचे प्रायोजक आहेत स्टार टूर्स अँड ट्रॅव्हल.
आज एकवीस ऑगस्ट, आज सर्व युनिटच्या माध्यमातून भारत बंदचं आव्हान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर साहेब यांनी या ठिकाणी भारत बंदची हाक दिलेली आहे. त्यांच्या आदेशानुसार आज सोलापूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी शहर कार्यकारिणी जिल्हा कमिटीच्या वतीने या ठिकाणी भारत बंद करण्यासाठी, त्याचप्रमाणे सोलापूर बंदसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी जे सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे की एस सी एस टी या समूहामध्ये, या जातीमध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्याचप्रमाणे ते क्रिमिनल देखील आलं पाहिजे, याच्या निषेधार्थ जस्टिस गवई व त्यांच्या सर्व कमिटीचं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एस सी एस टी आरक्षण हे नाही कुणाच्या हक्काचं आहे, ते आमच्या बापाचं, या म्हणीप्रमाणे आम्ही आम्ही एस सी एस टीतील सर्व जाती समूहातील वंचित बहुजन आघाडीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आणि या ठिकाणी मी एक नमूद करतो आपल्या सर्वांना की जेव्हा आरक्षणचा विषय सध्याला महाराष्ट्रात पेटत आहेत, त्याचं कारण असं आहे की मेन मुद्दा असा आहे की हे एस सी एस टीच्या विरोधात हे एक कारण आहे, कारण ओ बी सीचं आरक्षण व मराठ्याचं आरक्षण हे एक नाममात्र निशाण आहे, पण त्याचा पॉईंट हा एस सी एस टीच्या लोकांपर्यंत जाणार आहे, याच्या सर्व एस टीच्या लोकांना अवगत सापडलेला आहे. त्यामुळे या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व सरकारला व न्यायाधीशांना जे काही ज्याने या ठिकाणी आमच्या विरोधात निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी आम्ही थांबवण्यासाठी भारतभर त्याचप्रमाणे सोलापूर देखील या ठिकाणी आंदोलन करू व सोलापूरमध्ये जोपर्यंत हा निकाल वापस घेणार नाही तोपर्यंत हे सोलापूर आम्ही आमच्या न्यायाप्रमाणे आम्ही हक्काप्रमाणे काम करू.